नमस्कार मंडळी मंडळी आज भव्यदिव्य बैलगाडा शहरात एक आदत अनेक बैल मैदान पार पडत आहे पुजारवाडी येथे. मंडळाच्या पुजारवाडी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका शेवाळे आबाई यांचा हिंदकेसरी बावऱ्या घाटाला पळाला. नक्की कोणत्या घाटामध्ये पळाला, नक्की काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर चला मग. तर मंडळी, आजच्या पुजारवाडी मैदानामध्ये हिंदकेसरी बावऱ्या गट क्रमांक सोळामध्ये पळाला. फिक्स माहिती नाही बावऱ्याचा पेहरा कोण होता, पण गट क्रमांक सोळामध्ये हिंदकेसरी बावऱ्या पळाला. गट क्रमांक सोळामध्ये बावऱ्याची गाडी एकदम जबरदस्त आणि तुफान वेगाने पळाली, पण हिंदकेसरी बावऱ्याचा गटाला पराभव झाला. म्हणजेच गट क्रमांक सोळामध्ये हिंदकेसरी बावऱ्याची गाडी पळाली. बावऱ्याची गाडी गट क्रमांक सोळामध्ये फॉल झाली, म्हणजेच गाडी डायरेक्ट दुसऱ्या तासामध्ये गेली. गाडी फॉल झाली या कारणाने आजच्या पुजारवाडी या मैदानामध्ये हिंदकेसरी बावऱ्याचा गटाला पराभव झाला. नाही तर गाडीने सुट्टा निकाल हा समोर घेतला होता, म्हणजे सर्व गाड्याच्या समोर बावऱ्याची गाडी गट क्रमांक सोळामध्ये पळत होती, पण गाडी फॉल झाली या कारणामुळे निकाल दिला नाही. धन्यवाद.